मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर हैदराबाद गॅझेट संदर्भात जी आर काढण्यात आलाय. सातारा गॅझेटच्या संदर्भात काही तांत्रिक अडचणी असल्याचं सांगित सरकारनं वेळ मागून घेतलाय. सातारा गॅझेटच्या संदर्भात मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी जबाबदारी घेतली आहे. दरम्यान मराठा आरक्षणासाठी सातारा गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी वेगळे नसल्याची नोंद असल्याचं सांगण्यात येत आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या गॅझेटमध्ये सातारा जिल्ह्यातील मराठे हे कुणबीपेक्षा वेगळे नसल्याची नोंद आहे. गॅझेटमधील चॅप्टर तीनमधील पान क्रमांक पंच्याहत्तरमध्ये ही नोंद असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा कुणबी एक नसल्याचा निकाल न्यायालयाने दिले, त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीतील मूळ अडचण मराठा आणि कुणबी एकच आहे हे प्रसिद्ध करणं आहे. आता ज्या मराठा समाजामध्ये कुणबी मराठा कुणाच्या अथवा कुणबी मराठा अशी नोंदी सापडत आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत आहे, मात्र फक्त मराठा म्हणून नोंद असणाऱ्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते तेव्हा हैदराबाद सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी होती. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले यांनी जरांगेंसोबत चर्चा केली तेव्हा सातारा गॅझेटमध्ये काही तांत्रिक अडचणी असून त्याचा अभ्यास करावा लागेल असं सांगितलंय. त्यामुळे त्याबाबतची अंमलबजावणीची जबाबदारी शिवेंद्रराजे भोसले यांनी घ्यावी असं मनोज जरांगे पाटील म्हणाले होते. तसंच सातारा गॅझेटरची जबाबदारी माझी मी मी घेईन, खोटा शब्द देणार नाही असंही शिवेंद्रराजेंनी जरांगेंना सांगितलंय. न्यायालयाचा निर्णय प्रमुख अडथळा. मराठा आणि कुणबी हे एक नसल्याचा निर्णय न्यायालयानं काही प्रकरणांमध्ये दिला आहे, त्यामुळे सरसकट आरक्षण देण्यास अडचण निर्माण होते. सातारा गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एक असल्यास त्यामध्ये म्हटलं असून हे गॅझेट लागू करताना याबाबत नेमकी काय अडचण येऊ शकते याचा अभ्यास देखील सरकारकडून केला जाण्याची शक्यता आहे.